श्री दुर्गा सप्तशती पाठ अध्याय अकरावा. ओम दुर्गाय नमः. देवतांकडून देवीची स्तुती आणि देवीकडून देवतांना वरदान. ध्यान. ओम. मी भुवनेश्वरी देवीचे ध्यान करतो. तिची अंगकांती प्रभात समयीच्या सूर्यासमान आहे. तिच्या मस्तकावर चंद्रकोरीने सुशोभित मुकुट आहे. तिचे स्तन पुष्ट असून तिला तीन नेत्र आहेत. ती हसतमुख आहे. तिने आपल्या हातात पाश व अंकुश धारण केले असून तिचे अन्य हात वरद मुद्रा आणि अभय मुद्रा यांनी शोभून दिसत आहेत. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाला, दैत्यपती शुंभ मारला गेला. तेणे उग्र उपद्रव सरला, विश्व सुखावले समस्त. त्या समयी अभीष्ट प्राप्ती झाली म्हणून देवांच्या चित्ती प्रसन्नता दाटली मोठी, अत्यानंद जाहला. मुखे जाहली प्रफुल्लित, तेणे उजळल्या दिशा समस्त. मग इंद्रादी देवविख्यात देव भेटीस निघाले. त्यांनी अग्नी ते पुढे करून आरंभिले कात्यायनी स्तवन. वदले भगवती तू महान, हो प्रसन्न आम्हा ते. शरणागतांची आर्तता तूच हरण करिसी पूर्णता. तूच अखिल जगताची माता, तूच नियंती विश्वाची. तू पृथ्वीरूपाने स्थित, देसी आधार सकलांप्रत. तू जलरूपाने तृप्त करिसी समस्त जीवांते. तुझा प्रताप अपरंपार आहे उल्लंघनीय थोर. हे विश्वेश्वरी तू खरोखर रक्षावे या जगताते. तू अनंत सामर्थ्यवंत, वैष्णवी शक्ती विराट. तू मूळ प्रकृती सर्वश्रेष्ठ, आदिबीज विश्वाचे. तू चराचर जग समस्त, तूच केले आहे मोहित. तुझ्या प्रसन्नते होय प्राप्त मोक्षप्रदया भूलोकी. कला विद्या स्त्रिया समस्त तुझीच भिन्न स्वरूपे निश्चित. अंतर्बाह्य या विश्वात तूच व्याप्त एकटी. जगदंबे तू शब्दातीत, परावाणी विख्यात. म्हणून तुझे स्तवन खचित शक्य नाही आम्हा ते. हे देवी तू सर्वस्वरूपिणी आहेस सर्व मोक्षदायिनी. तुझी स्तुती करण्या म्हणून वेदही समर्थ नाहीत. असे आम्ही अमरगण सांगत आहोत विनम्र होऊन.
याहून उत्तम स्तुतिवचन नाही कोणते त्रयभुवनी. नारायणी तू जनहृदयात बुद्धिरूपे नित्य अधिष्ठित, देसी स्वर्ग मोक्ष प्रशांत नमस्कार तुझ लागी. तू कला काष्टादी रूपांनी क्रमशः काल परिणामदायिनी, तू विश्वलया ते समर्थ म्हणूनी नमस्कार तुझ लागी. तू मंगल प्रसंगी मंगल करती, तू शिवा कल्याण मूर्ती, तव कृपे पुरुषार्थ साधती नमस्कार तुझ लागी. तू त्रिनेत्र धारिणे गौरी आश्रिता ते रक्षिसी सत्वरी, तूच महान भक्त कैवारी नमस्कार तुझ लागी. तू उत्पत्ती स्थिती संहार करती नित्य सनातन आदिशक्ती, तू गुणाधार गुणसंपन्न मूर्ती नमस्कार तुझ लागी. तू दिनार्थाचे आश्रयस्थान शरणागताचे करसी रक्षण, हरिसी सकल पीडा महान नमस्कार तुझ लागी. हे ब्रह्माणी स्वरूप नारायणी शोभसी धवल हंस विमानी, प्रोक्षिसी मंत्रोक्त जलदर्भानी नमस्कार तुझ लागी. हे माहेश्वरी स्वरूप नारायणी शूलचंद्र पन्नगधारिणी, करिसी गमन वृषभावरुनी नमस्कार तुझ लागी. हे कौमारी स्वरूप नारायणी अनघा महाशक्तिधारिणी, मयूर कुक्कुट आवृत्त कल्याणी नमस्कार तुझ लागी. हे वैष्णवी स्वरूप नारायणी शंखचक्र गदाधारिणी, सिद्ध सदा शांगहोनी नमस्कार तुझ लागी. हे वाराही स्वरूप नारायणी भीषण महाचक्रधारिणी, निजद्रष्टे उद्धरिली अवनी नमस्कार तुझ लागी. हे नृसिंह स्वरूप नारायणी दैत्य संहारक उद्योतिनी, नित्यसिद्ध त्रिलोक रक्षिणी नमस्कार तुझ लागी. हे ऐंद्री स्वरूप नारायणी सहस्रनेत्रा किरीट वज्रधारिणी, वृत्रासुर प्राणहारिणी नमस्कार तुझ लागी. हे शिवदूती स्वरूप नारायणी घोररूपा कर्कश निनादिनी, दैत्य महासेना विध्वंसिनी नमस्कार तुझ लागी. हे चामुंडा स्वरूप नारायणी करालदृष्टा मुंडमंथनी, नरमुंडमाला धारिणी नमस्कार तुझ लागी. हे लक्ष्मी लज्जा महाविद्या हे महारात्री महाअविद्या, हे श्रद्धा पुष्टी ध्रुवा स्वधा नमस्कार तुझ लागी. हे मेधा श्रेष्ठा सरस्वती हे ईशा तामसी नियताभूती, हे नारायणी पार्वती नमस्कार तुझ लागी. हे सर्व स्वरूपा सर्व स्वामिनी हे महाशक्ती दुर्गा रूपिणी, रक्षावे सर्व भयापासूनी नमस्कार तुझ लागी. हे कात्यायनी त्रिनेत्रयुक्त ऐसे तुझे मुख सुशोभित, भयापासून रक्षो आम्हा प्रत नमस्कार तुझ लागी. हे भद्रकाली तव प्रखर दैत्य संहारक त्रिशूल भयंकर, करो भय मुक्त आम्हा सत्वर नमस्कार तुझ लागी. हे चंडिके दैत्य रक्त मेदमंडित, ते तव उज्ज्वल खड्ग निश्चित, असो आमच्या कल्याणाप्रत नमस्कार तुझ लागी. हे देवी जी महाध्वनीने व्यापून टाकते सर्व भुवने, करीते नष्ट संपूर्णपणे दैत्य तेच लवलाही. ते ती तुझी दिव्य घंटा जेवी पुत्रा ते रक्षिते माता, तेवी पापापासून सर्व प्रांता करो रक्षण आमचे. हे देवी तू प्रसन्न होता निवारिसी सकल रोगव्यथा, ती तूच संतप्त होता हरिसी इष्ट काम नाही. जे तुझे नित्य आश्रित तयावर आपत्ती येत नाहीत, ते स्वयेच आधारभूत होतात अन्य जनाते. अंबिके तू एकमूर्ती असून निज स्वरूपाते विभक्त करून सांप्रत नाना रूपे घेऊन गाजविले रणांगण. आणि धर्मद्रोही महादैत्यांचा जो विनाश केला साचा, पराक्रम त्या तुलनेचा शक्य नाही कोणाते. ज्यात विवेक दीप प्रज्वलित त्या विद्याशास्त्र वेदवाक्यात तुझ्याशिवाय खचित आहे वर्णन कोणाचे. तसेच या विश्वाप्रत आधारमय ममता धरित जी निरंतर भ्रमण घडवित ती तूच शक्ती जननीये. हे देवी ज्या स्थानात राक्षस जहाल नाग वसतात, जेथे शत्रू लुटारू वावरतात वन्नी व्यापतो वनाते, तेथे आणि सागरात कोणी असता संकटात तू धाव घेऊनी त्वरित रक्षितेस जीवमात्रांते. विश्वेश्वरी तू विश्वपालक, विश्वात्मिका तू विश्वधारक, म्हणून वंदनीय तूच एक भगवान विश्वनाथासी. जे लोक तुझ्या समोर भक्ती विनम्र खरोखर, ते तव कृपे आधार होतात समग्र विश्वाते. याच कारणे हे भगवती हो प्रसन्न आमच्यावरती, तू दैत्यवदाने आम्हा प्रती सांप्रत काळी रक्षिले. हीच तुझी कृपा दृष्टी राहो अखंड मरांवरती, शत्रुभयापासून पुढती रक्षावेत्वा आम्हा ते. तैसेच पातके आणि उत्पात या कारणे सर्व विश्वात जे रोग उपद्रव संभवतात तेही समग्र निपटावे. हे विश्वार्थता हारिणी, हे त्रिभुवन पूजित भवानी, आम्ही विनीत तव चरणी हो वरदायी लोकाते. तदी देवस्तुतीने प्रसन्न चित्त ती देवी म्हणाली तयान प्रत, मी उत्सुक आहे निश्चित वर देण्या तुम्हा ते. तरी सांप्रत तुमच्या मनात जी कामना असेल उपयुक्त ती विश्व कल्याणार्थ वररूपे पुरवीन. देव वदले हे सर्वस्व स्वामिनी, तू ऐसेच पुढती भविष्यातुनी त्रैलोक्य बाधा निवारुनी संहारी आमच्या शत्रुते. तै देवी वदली वैस्वरत मन्वंतरी अठ्ठावीसाव्या युगात शुंभ निशुंभ अन्य उन्मत्त दैत्य उन्मत्त होतील उत्पन्न होतील. तधी नंदघोष सदनी मी यशोदा उदरी जन्म घेऊनी विंध्याचली वास करुनी निवारीन त्या असुराते. तदनंतर पुनश्च भूलोकात भीषण रूपे अवतीर्ण होत दानवते वैप्रचित संहारीन निजबले. त्या ते बक्षिता माझे दात होतील डाळिंब पुष्पासम आरक्त, तेणे देव मानव स्तवतील मजप्रत रक्तदंतिका म्हणोनिया. पुढती शतवर्षे अवर्षण होईल जल दुर्भिक्ष दारुण. तेव्हा मुनिस्तवने स्वतःहून होईन प्रगट महिवरी. आणि शतनेत्रे कृपा दृष्टी टाकून करीन तयांचे अवलोकन. तैशताक्षी ऐसे संबोधून जनगातील मम कीर्ती. त्या समयी मी पर्जन्य होईपर्यंत निज देहोत्पन्न शाकपात्रांनी भरणपोषण करीन समस्त लोकांचे. तेणे शाकंभरी नामे भूमीवर होईन प्रख्यात खरोखर. त्यावेळी दुर्गमासुर तोही वदिन पराक्रमे. त्या कारणे दुर्गा देवी म्हणून मी अति विख्यात होईन. मग हिमालयी भीमरूप घेऊन मुनिजना ते रक्षीन. तेथ उपद्रवी राक्षसांप्रत रक्षण करिता तपी समस्त. भीमादेवी म्हणून मजप्रत गौरवील विनयाने. तेव्हा उन्मत्त दैत्य अरुण त्रासून टाकील त्रिभुवन. तेव्हा असंख्य भ्रमर रूपे घेऊन निवारीन त्या दुष्टाते. त्या प्रतापे सकल जन मनी अत्यंत आदर धरून भ्रामरी नामे ममस्तवन करतील अति आनंदे. येणे जेव्हा या विश्वात होतील दानवी बाधा उपस्थित, तेव्हा होऊनी आविर्भूत संहारीन त्या शत्रू ते. ओ. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील श्री देवी महात्म्यामधील देवी स्तुती नावाचा अकरावा अध्याय संपूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ. ओम दुर्गाये नमः. अध्याय बारावा, देवी चरित्रांच्या पाठाचे महात्म्य. ध्यान. मी तीन नेत्र असलेल्या दुर्गा देवीची भक्ती करतो. तिची अंगकांती विजेसारखी आहे. ती सिंहाच्या खांद्यावर विराजमान असून भयंकर दिसते. हातांमध्ये ढाल तलवार घेतलेल्या अनेक कन्या तिच्या सेवेसाठी उभ्या आहेत. तिने आपल्या हातात चक्र, गदा, तलवार, ढाल, बाण, धनुष्य, पाश व तर्जनी मुद्रा धारण केली आहे. तिचे स्वरूप अग्निमय असून तिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर धारण केली आहे. ओम चंडिकायै नमः. श्री गणेशाय नमः. ओम. देवी बदली अमरांप्रत जो स्वस्थ चित्ताने नियमित यास्तवने मज करील तुष्ट हरिन त्याची पीडामी. जे मधुकैटभांचा नाश महिषासुर संहार विशेष शुंभ निशुंभ वध प्रसंगास पठण करील सद्भावे. तशीच अष्टमी नवमी चतुर्दशीस एकाग्र करुणी चित्तास मम उत्तम महात्म्यास करतील श्रवण भक्तीने. त्या ते पाप यत्किंचित लागणार नाही निश्चित आणि आपत्ती पापजनित त्याही सर्व टळतील. त्या ते दारिद्र्य कदापिही वियोग दुःख संभवणार नाही. श शत्रुदस्यू राजापासूनही नुरेल भय कोणते. म्हणून मनिजे हे मम कल्याणमय महात्म परम श्रवण पठणाचा करुणी नियम सेवावे नित्य सद्भावे. हे महिम्न महामारीपासून उद्भवणारे त्रास भीषण आणि त्रिविध तापदारुण सर्व निरसते जाणावे. जेथे नित्य माझे महिम्न यथाविधी करतात पठण तेथे माझे अखंड निवसन नच सोडते त्या स्थाना. बलिप्रदान पूजन हवन आणि मोठ्या उत्सवातून मम चरित्र पठण श्रवण अवश्य करावे भक्तीने. असे केल्याने मज प्रित्यर्थ मनुजे जाणता अजाणता निश्चित केलेले सत्कर्म समस्त स्वीकारते मी आनंदे. जो शारदीय नवरात्रात माझ्या वार्षिक महापूजेत हे महात्मा अत्यंत भक्तिभावे ऐकतो तो मत्कृपे सर्व बाधातून मुक्त सुखरूप होऊन धनधान्य संपत्ती मिळून होतो धन्य सर्वार्थे. हे महात्म्य प्रतापगाथा ममावतार मंगलकथा श्रवण करिता निर्भयता प्राप्त होते पुरुषाते. त्याचे शत्रू नष्ट होऊन होते सर्वत्र कल्याण आणि वंश परंपरा वाढून सुखानंदात राहते. म्हणून सर्वत्र शांती कर्मात दुःस्वप्न पडता निद्रेत अतिउग्र ग्रह पीडेत श्रवण करात्व करावे महात्म्य हे. तेणे उपद्रव समस्त विघ्ने पीडा शांत होतात. निरसुनी स्वप्ने वाईट पडताती सुस्वप्ने. सटवी आदी बालग्रह पीडित बालकेही शांत होतात. जाऊनी लोक संघातील फूट होते एकता मित्रत्व. हे माझे महात्म्य श्रेष्ठ दुष्टांचे सामर्थ्य करीते नष्ट. त्याच्या पटणे पिशाचभूत नाश पावती राक्षसही. हे महात्म्य उपासकांप्रत निज प्रभावे सुखी करीत मम सानिध्यही प्राप्त करून देते जाणावे. मज प्रित्यर्थ अर्धपुष्प अर्पूनि गंध धूपदीप पूजन करिता निष्पाप होऊनिया आदरे. वावी प्रभोजन होम हवन नित्याभिषेक दाने घे देऊन करिता वर्षभर आधारण.
होते प्रसन्न मम चित्त. परी तितकीच प्रसन्नता व्याप्त होते सांगते मजप्रत भावभक्तीने मम चरित सेवन करिता एकदाच. या महात्म्याचे श्रवण तेणे समग्न पाप निवारण होते आयुष्याचे वर्धन आरोग्यही लाभते. माझ्या अवतारांचे कीर्तन भूतापासून करिते रक्षण आणि युद्धविषयक चरित्र पावन संहारिते दुष्टांते. याच्या श्रवणे मनुजांते शत्रुभयते न चौरते संपूर्ण शुभ कल्याण होते सौख्य लाभते जीवनी. शिवाय तुम्ही ब्रह्मर्षी विद्यात्याने केली आहेत जी स्तवने त्यांच्या भावपूर्ण पठणे लाभते निरामय समबुद्धी. उजाड मार्गी वनी महावनी वन्नीवेष्टित निर्जन भयानस्थानी अथवा शत्रू लुटारू तस्करांनी वेढलेला असताना हिंस्र पशु मागे लागता वधकैदची राज्ञाज्ञा होता झंझावाते नाव डगमगता महासागरा माझारी महासंगरी शस्त्रमारा होता दुस्सह वेदने तळमळता भीषण बाधे ग्रस्त असता जो स्मरता मम चरित्र हे तो भा मद्भावे संकटमुक्त होतो सुखरूप निश्चिंत. श्वापदे लुटारू शत्रू समस्त त्यापासून दूर पळताती. ऋषी वदला ऐसे बोलून ती महाप्रतापी चंडिका जाण झणी पावली अंतर्दान देवाची या सन्मुख. तदनंतर सकल अमरगण सर्वार्थे भयमुक्त होऊन निज अधिकार पालन करू लागले नियमाने. आणि ज्यांच्या शत्रूंचा खचित झालासे पूर्ण निपात ते समस्त देव निश्चित सेवू लागले हविर्भाग. येणे संगरी देवीकडून शुंभदैत्याचे होता दमन आणि विश्वविद विध्वंसक भीषण निशुंभहनन होता तो. उर्वरित दैत्य समस्त प्राणभये व्याकुळ होत सत्वरगती पलायन करीत निघून गेले पाताळी. अशा प्रकारे हे भूपती नित्य असूनही ती भगवती विश्वरक्षण करण्यासाठी घेते सतत अवतार. तीच जगाते निर्माण करते, तीच याते मोहित करते, तीच प्रार्थने संतुष्ट होते, देते विज्ञान ऐश्वर्ये. हे राजा महाप्रलयात जी महामारी रूपे करीते घात ती महाकालीच आहे व्याप्त या समस्त ब्रह्मांडी. अशी देवी ही सनातन स्वतः जन्मरहित असून कधी सृष्टी ते करीते उत्पन्न कधी भक्षिते विश्वाते. वेळ प्रसंगी हीच स्वतःहून जीवमात्रांते करीते रक्षण हीच जगविते करीते पालन सांभाळिते सर्वार्थे. अभ्युदय काळी हीच भवानी मनुष्यांच्या निवासस्थानी लक्ष्मी रूपे राहुनी करीते उन्नत तयाते. आणि विपरीत काळी हीच देवता लक्ष्मी रूपे तत्वता गा ग्रासुनी सदना बुद्धिचित्ता करीते विनाश तयांचा. या देवीचे पूजन अर्चन करिता भावपूर्ण स्तवन शुभमती संतती धनसन्मान देते परम मोक्षगती.
याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील फलश्रुती नावाचा बारावा अध्याय संपूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ.